महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारी एक घटना काल बुलढाणा जिल्ह्यातील चिखला या गावात घडली आहे. या ठिकाणी एका महिलेला तिचे कपडे फाटूस्तर मारहाण करण्यात आली. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. त्यानंतर महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळली आहे. Manoj Jarange Patil यांनी शनिवारी चिखला या गावात जात पीडित महिलेची भेट घेतली. यावेळी चिखला या गावात लाखो शिवप्रेमींनी गर्दी केली होती. चिखला या गावात नेमकं काय झालं आणि आता गावात काय परिस्थिती आहे हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. Buldhana जिल्ह्यातील लोणार तालुक्यात चिखला काकड हे गाव आहे. या गावात काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. मात्र या पुतळ्यामुळे गावातील लग्न समारंभाच्या कार्यक्रमाला अडचण होते असं म्हणून काही लोकांनी ग्रामपंचायतीकडे तक्रार केली होती. त्यानुसार हा पुतळा दुसऱ्या जागी हटवण्याची प्रक्रिया वीस फेब्रुवारी रोजी पोलीस बंदोबस्तात सुरू होती. मात्र हा पुतळा दुसऱ्या जागी हटवण्यास ग्रामस्थांच्या दुसऱ्या गटाचा विरोध होता. त्यामुळे गावात तणावपूर्ण वातावरण होते. अशातच हा पुतळा हटवण्याची कारवाईही सुरू होताच गावातील महिलांनी याला विरोध सुरू केला. त्यात दुसऱ्या बाजूला महिला देखील या राड्यात उतरल्या. दोन्ही बाजूंच्या महिला एकमेकींसमोर आल्यानंतर Sanjivani Wagh या महिलेने आक्रमक पवित्रा घेतला. छत्रपतींचा पुतळा इथून हटू देणार नाही अशी भूमिका घेतली. त्याचवेळी काही महिलांनी Sanjivani Wagh यांना फरफटत ओढत नेले. या झटपटीत त्यांचे कपडे फाटले. त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण देखील करण्यात आली. मात्र वाघ यांनी शेवटपर्यंत पुतळ्यांचं संरक्षण केलं. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. हे व्हिडिओ पाहून महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळली आहे. सोशल मीडियावर घटनेचा निषेध सुरू झाला. पण यानंतर Sanjivani Wagh यांनी व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवत मी उद्या सकाळी सात वाजता आत्महत्या करणार आहे असा इशारा दिला. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. दिवसभर याबाबतचे संदेश आणि व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत होते. प्रत्येकाला चिखला या गावात येण्याचं आवाहन करण्यात येत होतं. याबाबत बोलताना Sanjivani Wagh म्हणाल्या, मला त्यांच्या तीनशे ते चारशे महिलांनी घेरलं. माझ्या अंगावर कपडे ठेवले नाहीत. सांगळे सानप यांनी आमच्याच पोरांना अडवलं. महिलांनी मला बेदम मारहाण केली. कोणाचा पाय मोडला, हात मोडला. आम्ही चार पाच जणीच होतो, पण त्या जास्त होत्या. ज्या महिला आणि आरोपींनी हा प्रकार केला त्यांना सजा झाली पाहिजे. सानप आणि सांगळे यांचं निलंबन झालं पाहिजे अशी मागणी Sanjivani Wagh यांनी केली. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी चिखला गाव गाठले. झालेल्या घटनेची माहिती घेतली. आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी त्यांनी केली. शिवाय या घटनेत Sanjivani Wagh यांच्या सोबत एका अल्पवयीन मुलीला देखील मारहाण करण्यात आली. त्यामुळे आरोपींविरोधात पोस्कोनुसार गुन्हा नोंद करावा. शिवाय मी पंचवीस फेब्रुवारीपर्यंत वेळ देणार आहे, तोपर्यंत गुन्ह्याची सगळी कारवाई करा, आरोपींना अटक करा, अन्यथा मी संपूर्ण समाजाला घेऊन रस्त्यावर उतरेल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. त्यानंतर पोलिसांनी देखील कारवाई करण्याचं आश्वासन दिले. घटनेत जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याची मागणी देखील करण्यात आली होती.
पोलिसांनी त्याला देखील सकारात्मक प्रतिसाद दिलाय. जरांगे पाटील म्हणाले, आम्हाला इथे जातीवाद करायचा नाही, आम्हाला त्या वाटेवर आणू नका. आम्ही इथे कमी संख्येने आहोत म्हणून तुम्ही अन्याय करणार असाल तर लक्षात ठेवा, आम्ही राज्यात नंबर एकला आहोत. आम्ही सुद्धा दांडे उचलू शकतो, पण आमच्यावर छत्रपतींचे संस्कार आहेत, असंही जरांगे पाटील म्हणाले. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून खबरदारी घेण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याबाबत सर्व पक्षांनी आणि ग्रामस्थांनी संयम राखून एकोप्याने मार्ग काढावा, असेही आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. गावातील शांतता आणि सामाजिक सलोखा कायम राखण्यासाठी चर्चेद्वारे तोडगा काढण्याची गरज देखील व्यक्त करण्यात येत आहे. बाकी या घटनेबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कार्यआरंभवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.